चार वेळा पंचायत समिती, दोन वेळेस बाजार समिती, राजाभाऊंच्या मागे ग्रामीण भागाची लोकशक्ती, श्री भगवंतावर भक्ती, शिवचरित्रातून घेतली राजकारणाची युक्ती, कर्मवीरांच्या कार्यातून घेतली सेवेची स्फूर्ती, विकासाचा मंत्र, संघटनाचे तंत्र, विजयपथावर दौडताना आत्मसात केले सर्व तंत्र आणि मंत्र. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Bharatiya Janata पार्टीच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या कायापालटाचे वचन देत विकासाचा ध्यास घेतलेल्या rajabhauraut यांची घोडदौड जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत जोरदार सुरू आहे. राज्यातले भाजपा शासन राजाभाऊंच्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी rajabhauraut यांना आगामी काळात विकास निधीचे पुरेपूर पाठबळ देण्याचे अभिवचन दिले आहे. कोणत्याही सत्तेच्या विरोधात प्रस्थापित विरोधी कौल तयार होतो, पण rajabhauraut यांच्या बाबतीत पंचायत समिती चार वेळा ताब्यात देऊन ग्रामीण जनतेने त्यांना आपल्या कामाची पोचपावती दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाची अवर्ग दर्जाची बाजार समिती rajabhauraut यांच्या ताब्यात ग्रामीण जनतेने दोन वेळा दिली आहे. विशेष म्हणजे बाजार समितीच्या निवडणुकीत सर्व अठरा सदस्य निवडून आले आहेत. बाजार समितीच्या कार्यकाळात rajabhauraut यांनी त्यांनी दिलेला शब्द खरा केला. पहिल्या वेळेस बाजार समितीचे सूत्र हाती घेताना त्यांनी इथे शेतकऱ्यांची लक्ष्मी नांदते, हे शेतकऱ्यांचे मंदिर आहे, त्यामुळे भविष्यात इथे शेतकरी सुखी होण्यासाठीच कारभार केला जाईल अशी ग्वाही दिली होती. त्याचप्रमाणे या बाजार समितीला वैराग येथे माजी आमदार चंद्रकांत निंबाळकर यांचे तर बार्शीमध्ये माजी आमदार नरसिंग तात्या देशमुख यांचे नाव प्रवेशद्वाराला देऊन या दोन शेतकरी नेत्यांच्या स्मृती त्यांनी जपल्या. बाजार समिती हिरवीगार केली, तिथे हमीभावात खरेदी केंद्र सुरू केले, पक्के डांबरी रस्ते बांधले, इलेक्ट्रॉनिक्स वजन काटे बसवले, सौर ऊर्जेचा वापर केला, स्वच्छतेला प्राधान्य दिले, कारभारात पारदर्शकपणा आणला, कृषी प्रदर्शन भरवले, शेतकरी निवासाची नव्याने उभारणी केली, दर्जेदार हमाल भवन केले, कोल्ड स्टोरेज आणि वेअरहाऊसची उभारणी केली, शेतकऱ्यांसाठी सुलभ दरात शेतीमाल तारण कर्ज योजना राबवली, इनाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली, बार्शीची बाजार समिती देशातल्या बाजारपेठांशी जोडली, शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, व्यापाऱ्यांशी संवाद ठेवला, हमालांचाही गौरव केला. अशा या कारभारामुळे ग्रामीण भागातील जनतेच्या मनामध्ये राजाभाऊंच्या ताब्यात गेलेल्या सत्ता केंद्रामध्ये चांगला कारभार चालतो अशी प्रतिमा निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाजार समितीच्या विजयाची पुनरावृत्ती होईल अशी चर्चा निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या काळात सर्व गटांमध्ये जाहीर सभा घेत आपल्या विकासाचे मॉडेल आणि विजन rajabhaunनी मांडलंय. त्यामुळे केंद्र आणि राज्यातल्या सत्तेच्या साखळीशी barshila जोडायचे असेल तर भाजपाच्या पाठीशी राहावे, असे आवाहन विकासरत्न rajabhauraut यांनी केले आहे.